आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात Only मानिनी. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आहे. पंढरपूरची वारी अनुभवणं हे अनेकांचं स्वप्न असतं, पण अनेकांना रोजच्या कामामुळे प्रत्यक्ष वारी अनुभवता येत नाही. अशा भाविकांसाठी मुंबईच्या वडाळ्यात असलेलं प्रति पंढरपूर मंदिर म्हणजे एक भावनिक केंद्रबिंदू ठरतं. आज आपण थेट आढावा घेणार आहोत विठुरायाच्या मंदिराचा, जिथे हजारो भाविक विठ्ठल नामात तल्लीन झालेत. चला तर मग पाहूयात हा व्हिडिओ आणि जाणून घेऊयात भाविकांच्या भावना.
प्रति पंढरपूर असलेल्या वडाळाच्या विठ्ठलाच्या मंदिरात आपण आलोय आणि आपल्यासोबत या काकू आहेत. काय तुमचा दिंडीचा अनुभव सांगा.
खूप सुंदर गेली 4 वर्ष. म्हणजे लहानपणी यायचो, पण लग्न झाल्यावर या सगळ्या गोष्टी मागे राहिल्या. मग पुन्हा गेले 4 वर्ष आम्ही माहेर वासनी, सासूर वासनी तिकडचा गोळा करून व्हॉट्सअप ग्रुप वगैरे करून पुन्हा सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि आता गेली 4 वर्ष आम्ही कंटिन्यू पुन्हा दिंडी चालू केली आहे.
रामकृष्ण हरी. वडाळ्यातील प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या विठुरायाच्या दर्शनासाठी अनेक भाविक येत असतात. असाच एक आगळा वेगळा भाविक आपल्या समोर दिसत आहे. दोघे जण मिताली आणि या दोघांनीही मिळून हे सुंदर विठुरायाचं पेंटिंग केलेलं आहे.
चेतन अडवीरकर.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांनी काय मेहनत घेतली आहे. काय सांगाल या चित्रामध्ये?
प्रति पंढरपूर येथे आम्हाला Live पेंटिंग करण्यासाठी मिळालं, हेच आमच्यासाठी खूप सौभाग्य आहे. आम्ही खूप भाग्यशालीच होतो समजतो स्वतःला की पाठीमागे अभंग चालू होते आणि समोर विठुराया होता. एवढं सुंदर रूप बघून आम्ही त्याचं पेंटिंग Live करत होतो, हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि विठुरायाच्याच कृपेने आम्ही हे Live पेंटिंग वगैरे करत होतो. कला ही त्याचीच देणगी आहे असं आम्ही समजतो.
गेले कित्येक वर्ष तुम्ही इथे येत आहे.
तरी 10-15 वर्षाहून जास्त आम्ही पेंटिंग करतोय आणि हे आम्ही 7 वाजता चालू केलं होतं आणि 10:30च्या दरम्यान आमचं कंप्लीट झालं.
खूप खूप दोघांचे धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
जय हरी विठ्ठल. तुम्ही बघू शकता अनेक जण इथे भाविक दर्शनासाठी येतात.
जय हरी विठ्ठल. हो,
तुमची या वर्षीची भावना काय?
आमची भावना आहे की यावेळी रविवार असून माऊली खूप आनंद लुटायला मिळालेले, कारण आम्हाला कधी रजा नसते. त्याच्यामुळे या वर्षाची जी आषाढी एकादशी आलेली आहे एवढी सुंदर आलेली आहे की रविवार मिळाल्यामुळे या माऊलींचं दर्शन सगळ्यांना मिळतोय.
आणि तुम्ही कुठून आलात? ही कुठे?
आम्ही विरार नालासोपारा तिथून आम्ही चर्चगेटला गेलो, चर्चगेटून आता पुन्हा वडाळ्याला वारीसाठी आलेलो आहे.
बापरे, आणि तुम्ही दरवर्षी येत असता सगळेजण?
दरवर्षी येतो माऊली, पण यावर्षी महिलांना सुद्धा एवढा आनंद लुटायला मिळाला की प्रत्यक्ष प्रथम रविवार असल्यामुळे खूप आनंद झालेला आहे.
आपण थेट महिलांकडून जाणून घेऊया त्यांची काय भावना आहे आणि त्यांना काय वाटतं दरवर्षी येतात तर. काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे तुमची? विठुराया चरणी येत आहे तुम्ही?
मस्त वाटतंय, असंच राहावं आमचं पुढचं
मध्ये आनंद वाटतो, आनंद वाटतो.
दिंडीमध्ये
दरवर्षी येता तुम्ही?
हा, दरवर्षी आता 3 वर्ष झाले चालू आहे.
हो, दरवर्षी येतो, चालू आहे त्याला.
आणि तुम्ही काय सांगाल, तुम्ही एवढे लहान असून आज रविवार आहे, काय झोप बीप नाही, थेट तुम्ही इथे आलाय विठुरायाच्या दर्शनासाठी, कसं वाटतं तुम्हाला?
खूप मजा येते.
खूप छान वाटतं. तुझं काय भावना आहे?
मला पण मजाच येते ना.
आणि काय मागणार देवाकडे, काय मागणार विठुरायाकडे?
आम्हाला चांगले मार्क्स आणि आम्ही टॉप करू ते क्लास.
हा, तू काय मागशील?
ते.
तेच मागणार. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जय हरी. एकादशी निमित्त आपण बघू शकता सगळे वारकरी इथे येत आहेत. पंढरपूरला जायला प्रत्येकालाच येत नाही, पण वडाळ्यातील प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या विठुरायाच्या दर्शनासाठी आज कुठून आलाय तुम्ही?
विरार
बापरे, विरार मधून थेट वडाळ्यात सगळेजण आलेले आहेत. काय दरवर्षी तुम्ही येता?
दरवर्षी
काय तुमची वेगळी भावना आहे या वर्षीची?
या वर्षीची उत्सव जोरात हो असा.
जोरात. वा, तुम्ही ट्रेन मधून वगैरे की कसं तुमचं हे कसं
ॲक्च्युली आमचा ट्रेनमधून प्रवास असतो. आमची 7:38ची गाडी आहे आणि आम्ही विरार ते चर्चगेट पर्यंत भजन करत जातो. त्या ह्याच्यामधून डब्यामधून भजन करता करता आम्ही हे सर्व नियोजन ट्रेनमध्येच केलं. इथून आम्ही चर्चगेटला गेलो, तिथून चर्चगेटवरून दादरला येऊन मग ही दिंडी आम्ही वडाळा मंदिरापर्यंत जाणार आहोत. तिथून परत आम्ही स्टेशनला जाऊन परत आम्ही दहिसरचं मंदिर आहे विठ्ठलाचं, तिथे जाणार आहोत. तिथे पण आमचं असंच नियोजन आहे. तर खूप आनंद होतोय आम्हाला या दिंडीमधून हे करताना. परत आमचे मंडळी बघा मागे दिसतच असेल तुम्हाला, बघतच असाल की किती जोशामध्ये सर्व उत्सव पार करतायत.
तुम्ही बघू शकता किती किती आनंदात आणि किती उत्साहात ही मंडळी आहेत.
बाईट कोण देणार आहे?
रामकृष्ण हरी. आम्ही रोज डेली सकाळी विरार टू दादर 7:18च्या ट्रेनमध्ये हा डेलीचा आमचा प्रवास आहे. आणि आज आमच्या आषाढी एकादशीसाठी आम्ही वडाला, दादर टू वडाला हा प्रवास चालू आहे आमचा. आणि हा हर वर्षी प्रति आषाढी कार्तिकी दोन्ही एकादशीला आमचा हा प्रवास चालू असतो.
तुम्ही प्रत्येक वर्षी ही दिंडी घेऊन येता?
प्रत्येकी वर्षी दिंडी असते आमची ही.
तुमचं काय वेगळ्या भावना आहेत ह्या वर्षी?
या वर्षी आमच्या ह्याच भावना आहेत, बस देवाने आम्हाला सुखाच्या ठेवायचा बस. रामकृष्ण हरी.
खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. काय वाटतं तुम्हाला, दरवर्षी तुम्ही येता इथे दर्शनासाठी?
दरवर्षी आम्ही पंढरपूरला जातो, पण यंदा इथं आहे ते येऊसच वाटले.
तुम्ही बघू शकता दरवर्षी प्रत्येकालाच इच्छा असते की पंढरपूरला जावं, विठुरायाचं दर्शन घ्यावं, पण दगदगीच्या जीवनात काही जाता येत नाही.
जावं, दर्शन घ्यावं.
पण म्हणून सगळे भाविक वडाळ्यातील इथे येतात.
नाही इथं वडाळ्याला.
मग काय काय
हा
ती पंढरपूर आहे.
हा, हेच
प्रति पंढरपूर
हा, हे 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी मंदिर आहे.
पण पहिलं पहिलं. हा, हो, मंदिर आहे.
हे छोटंसं मंदिर आहे, पण फार इथे आल्यानंतर समाधान वाटतं.
काय अजून काय सांगाल तुम्ही आम्हाला?
काय नाही, आम्हाला आनंद आहे.
आनंद आहे.
हा, खुश आहे.
तुम्ही दरवर्षी जाता म्हणजे
हो हो, दरवर्षी.
हा. आमचे बी जातात पंढरपूरला.
फक्त वयस्कर मंडळीच नाही तर लहान मंडळी सुद्धा विठुरायाच्या दर्शनासाठी तासन तास लाईन लावतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेवा त्यांची भावना काय आहे. काय वाटतं तुला, इतक्या वेळ तू लाईन लावली आहेस, विठुरायाचं दर्शन घ्यायचंय तुला?
खूप चांगलं वाटतं मला.
तू दरवर्षी येतेस इथे?
नाही, पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा येते. तुझा पहिल्यांदा एक्सपिरियन्स वेगळा असेल म्हणजे.
हा.
त्यावेळी लाईन लावली पाहिजे दुखत नाहीये काय, पण विठुरायाचं दर्शन घ्यायचं.
हा.
तुला काय वाटतं? तुला काय वाटतं?
खूप आनंद होतो.
तू पहिल्यांदा आली इथे? पहिल्यांदा आली. कसं वाटतंय तुला, इतक्या वेळ तू लाईनीत उभी आहेस?
छान वाटत.
छान वाटते, पण विठुरायाचं दर्शन घ्यायचंच आहे. काय मागणार देवाकडे?
मोठं होऊ दे म्हणा,
मोठं होऊन दे.
चांगलं शिकू दे म्हणा देवा. जय हरी विठ्ठल म्हण.
जय हरी विठ्ठल.
येतो इथे आणि या चिमुकल्याला पण घेऊन येतो.
झाली आता 5 वर्षापासून आम्ही कायम येतो.
कसं वाटतंय तुला हे तू वारकरीचा गेटअप घेतलंय, काय सांगशील? छान वाटतंय. वा. तुमची भावना काय? आषाढी एकादशी दिनानिमित्त तुम्ही इथे आलेला आहात, हे खेळ चालू आहेत, वेगवेगळे परंपरा चालू आहे, काय सांगाल?
गेली 28 वर्ष आमचं रेल्वे, 30 वर्ष आली. जय महाराष्ट्र रेल्वे प्रवासी भजन सकाळी 8:40ला गाडी जी निघते ती बोरली चर्चगेट रोजचं भजन असतं आणि गेली 28 वर्ष आम्ही नित्य नियमाने या ठिकाणी येतो.
आणि ही सगळी मंडळी तुमच्या सोबत असतात.
सर्व मंडळी असतात.
आपल्या वडाळाला प्रति पंढरपूर असं म्हटलं जातं, पण ज्या वारकऱ्यांना ज्यांना मनात इच्छा असते त्यांना पंढरपूरला जायला नाही जमत, काही त्यांच्या व्यवसायाच्या कारणामुळे किंवा आणखी काही कारणामुळे, त्यांना आपलं सुंदरसं असं वडाळा प्रति पंढरपूर असं म्हटलं जातं. त्यांनी इकडे नक्की व्हिजिट द्यावे. धन्यवाद.
तू दरवर्षी येतेस इथे?
हो, मी दरवर्षी येते.
तुझी भावना काय या वर्षीची भावना काय?
यावर्षी काहीतरी युनिक आहे, because यावर्षी मी असं गेटअप करून आले, कारण दरवर्षी असं गेटअप करायला नाही. आता मी नर्स आहे म्हटल्यावरती मला असं ऑफ वगैरे नाही मिळत, तर आज नेमकं पांडुरंगाच्या इच्छेने मला आता ऑफ मिळाला, तो आज मी इकडे आली आहे.
आज आपण आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी प्रति पंढरपूर असणाऱ्या वडाळा येथे आलो, विठुरायाचं दर्शन घेतलं आणि अनेक भाविकांशी बातचीत केली. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा my mahanagar live.